नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इझी MPSC या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती सन 2024 अतिसंभाव्य या ठिकाणी 30 प्रश्न हे घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे 30 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्हाला 30 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, दिग्दर्शन हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा, दिग्दर्शन हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, दिग्दर्शन हे मराठी मासिक खालीलपैकी कोणाचं मासिक आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 राहील, बाळशास्त्री जांभेकर यांनी दिग्दर्शन हे मराठी मासिक या ठिकाणी सुरू केलेलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, धर्मविवेचन हा ग्रंथ कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? बघा, धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी धर्मविवेचन हा ग्रंथ लिहिलेला आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक बघा खालीलपैकी कोण आहेत? बघा, थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक बघा खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, थॉमस पेनच्या लेखनामुळे प्रभावित झालेले समाजसुधारक म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठ्या क्षमतेचे औष्णिक विद्युत प्रकल्प बघा खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठ्या क्षमतेचा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणता प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा औष्णिक विद्युत प्रकल्प ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, बल्लारपूर हा महाराष्ट्रामधला सर्वात मोठा या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा पहा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम खालीलपैकी कोणाचे असते? बघा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम खालीलपैकी कोणाचे काम असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम हे जिल्हाधिकारी यांचं ते काम असते. बघा, प्रश्न क्रमांक सहावा पहा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे जिप्समपासून प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे मिळवले जाते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, कांद्यामध्ये अन्न कोणत्या स्वरूपामध्ये साठवले जाते? बघा, कांद्यामध्ये अन्न खालीलपैकी कोणत्या स्वरूपामध्ये साठवले जाते?
बघा विद्यार्थी मित्रांनो, कांद्यामध्ये जे आपलं अन्न असते तर कर्बोदके या स्वरूपामध्ये कांद्यामध्ये अन्न हे साठवलेले असते. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बघा 8वा पहा, मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त खालीलपैकी कोणता धातू सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळतो? मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळणारा धातू खालीलपैकी कोणता धातू असतो? विद्यार्थी मित्रांनो, मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त आढळणारा धातू म्हणजेच कॅल्शियम हा धातू मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त आढळणारा तो धातू आहे. प्रश्न क्रमांक 9वा पहा, सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा, सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. सौर ऊर्जा आपली या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. हायड्रोजनचे हेलियममध्ये रूपांतर झाल्यामुळे सौर ऊर्जा या ठिकाणी ती उत्पन्न होत असते. ऑप्शन क्रमांक 1 बघा आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक 10वा पहा, सर्वात कठीण वस्तू बघा खालीलपैकी कोणती असते? सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती वस्तू असते? बघा सर्वात कठीण वस्तू कोणती असते तर हिरा ही सर्वात कठीण वस्तू असते. बघा प्रश्न क्रमांक 11वा बघा, इन्सॅट उपग्रह बघा मुख्य नियंत्रण सुविधा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? इन्सॅट उपग्रह बघा, इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? इन्सॅट उपग्रह बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील. हासन कर्नाटक या राज्यामध्ये इन्सॅट उपग्रह मुख्य नियंत्रण सुविधा आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले होते? बघा अरुंधती रॉय यांना खालीलपैकी कोणत्या एका कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले होते? विद्यार्थी मित्रांनो, त्यांना The God of Small Things या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले होते. ऑप्शन क्रमांक 2 हे आपले योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक 13वा पहा, खासी ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा खासी ही एक आदिवासी प्रजाती आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ती खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? तर खासी ही आदिवासी जमाती आसाम आणि मेघालय राज्यामध्ये ती प्रामुख्याने आढळते. बघा प्रश्न क्रमांक 14वा बघा, खालीलपैकी कोणता एक देश आहे जो सार्क संघटनेचा सदस्य देश नाही? बघा खालीलपैकी कोणता एक देश आहे जो सार्क संघटनेचा सदस्य देश नाही? विद्यार्थी मित्रांनो, इंडोनेशिया हा देश सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही. बघा प्रश्न क्रमांक 15वा बघा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? विद्यार्थी मित्रांनो, स्वामी दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 16वा बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी हुंडा प्रतिबंधक कायदा संमत करण्यात आला होता? बघा, हुंडा प्रतिबंधक कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत केलेला तो कायदा आहे? हुंडा प्रतिबंधक कायदा बघा, सन 1961 या वर्षी हुंडा प्रतिबंधक कायदा हा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. बघा, प्रश्न क्रमांक 17वा बघा, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ? बघा, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? विद्यार्थी मित्रांनो, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ सावित्रीबाई फुले यांनी तो लिहिलेला एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. बघा, प्रश्न क्रमांक 18वा बघा, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला कोणत्या प्रकारचा पाऊस हा पडत असतो? बघा, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला कोणत्या प्रकारचा पाऊस हा पडत असतो? विद्यार्थी मित्रांनो, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला प्रतिरोध या प्रकारचा पाऊस हा प्रामुख्याने पडत असतो. बघा, पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते शहर हे भारताचे मँचेस्टर शहर होय? बघा, खालीलपैकी कोणतं शहर आहे विद्यार्थी मित्रांनो भारताचे मँचेस्टर शहर आहे? बघा विद्यार्थी, पर्यायामध्ये जर उत्तर नाही विद्यार्थी मित्रांनो, अहमदाबाद या शहराला भारताचे मँचेस्टर शहर असे म्हणतात. भारताचे मँचेस्टर, अहमदाबाद या शहराला भारताचे मँचेस्टर शहर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 20 बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये समान नागरिक कायद्याची तरतूद करण्यात आलेले? बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत समान नागरिक कायदा यांची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा, कलम 44 यानुसार भारतीय राज्यघटनेमध्ये समान नागरिक कायद्याची तरतूद करण्यात आलेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक 21 पहा, अणुभट्ट्यामध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी कोणत्या दांड्याचा वापर केला जातो? बघा, अणुभट्ट्यामध्ये शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी कोणत्या दांड्याचा प्रामुख्याने उपयोग हा केला जातो? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, कॅडमियमच्या दांड्याचा या ठिकाणी उपयोग केला जातो. बघा, प्रश्न क्रमांक 22 बघा, जगामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये? जगामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र कोणत्या एका देशामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, जगामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 1 राहील, जपान या देशामध्ये सर्वात जास्त भूकंप प्रवण क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती?
विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात सन 1965 या वर्षी भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात ही झालेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक 24 पहा. सॉर्स हा रोग खालीलपैकी कशावर परिणाम करतो? बघा, सॉर्स हा रोग खालीलपैकी कशावर परिमाण करतो? परिमाण. बघा, सॉर्स हा रोग, बघा, सॉर्स हा रोग कशावर परिणाम करतो? बघा, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, श्वास हा श्वसनक्रियेवर तो परिमाण. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक 25 पहा. वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक बघा खालीलपैकी कोणता असतो? वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक बघा खालीलपैकी कोणता असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, वनस्पतीच्या वाढीसाठी नायट्रोजन हा घटक खूप जास्त महत्त्वाचा तो घटक असतो. बघा, प्रश्न क्रमांक 26 बघा. वातावरणामध्ये तापमानाची वाढ कोणत्या वायूमुळे होत असते? बघा, वातावरणामध्ये तापमानाची वाढ कोणत्या एका वायूमुळे होत असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कार्बन डायऑक्साईड या वायूमुळे वातावरणामध्ये खूप जास्त वाढ ही होत असते. बघा, प्रश्न क्रमांक 27 बघा. ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक बघा खालीलपैकी कोणी लिहिलेलं ते पुस्तक आहे? बघा, ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? विद्यार्थी मित्रांनो, ॲनिमल फार्म हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. तर ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक जॉर्ज ऑरवेल यांनी ते लिहिलेलं एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा. खालीलपैकी कोणते राज्य प्रथम भाषिक तत्वावर अस्तित्वात आलेलं राज्य आहे? बघा, खालीलपैकी कोणतं एक राज्य आहे विद्यार्थी मित्रांनो, भाषिक तत्वावर निर्माण झालेलं ते पहिलं राज्य आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, आंध्र प्रदेश राज्य भाषिक तत्वावर या ठिकाणी अस्तित्वात आलेलं पहिलं राज्य आहे. बघा, प्रश्न क्रमांक 29 बघा. भारतामध्ये 20 कलमी कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? भारतामध्ये 20 कलमी कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती? बघा, इंदिरा गांधी यांनी भारतामध्ये 20 कलमी या कार्यक्रमाची सुरुवात ही केलेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक 30वा बघा. चांदोली हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? बघा, चांदोली हे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, चांदोली हे अभयारण्य सांगली या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण अभयारण्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले या ठिकाणी 30 प्रश्न संपले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं PDF जर कोणाला घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते 15,000 प्रश्न आणि एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF हे प्रश्न तुम्ही वाचू शकता. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये जे प्रश्न आहेत येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न असू शकतात. आपण 2011पासून ते आतापर्यंत झालेले पोलीस भरतीला सर्व पडलेले प्रश्न त्या PDFमध्ये आपण टाकलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. ती PDF एकूण 600 पेजेसची PDF आहे विद्यार्थी मित्रांनो आणि चालू घडामोडीची PDF एकूण 600 पेजेसची, म्हणजे एकूण तुम्हाला 1200 पेज या ठिकाणी तुम्हाला दिले जातील. विद्यार्थी मित्रांनो, विशेष म्हणजे तुम्ही त्या PDFची प्रिंट पण काढू शकता आणि तुम्ही अभ्यास पण करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण त्यामधले जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये वारंवार या ठिकाणी रिपीट होत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सर्वांनी एक लाईक करायचं आहे. आपण या ठिकाणी आता थांबूयात.